News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण भारत श्रीराम जन्म उत्सव साजरा करत आहे. पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर रामलल्लांची मूर्ती अयोध्या नगरीत मोठ्या थाटामाटात राम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना होत असताना ऐतिहासिक नगर शहरातून सोहम अकॅडमीतर्फे मल्लखांबच्या माध्यमातून श्रीरामास मानवंदना करण्यात आली आहे व हा कार्यक्रम नानासाहेब जाधव व नगरसेवक मनोजभाऊ दुल्लम आणि विनोद म्याना यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सोहम स्पोर्ट्स अकॅडमीचे आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट श्री योगेश म्याकल यांनी मल्लखांब आजच्या युवकांना शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य मिळायला खूप गरजेचं आहे असं सांगितलं. श्रीरामांच्या प्रतिमेची पूजा करून मल्लखांबचे नेत्रदीपक प्रात्यक्षिक सोहम स्पोर्ट्स अकॅडमीमधील युवकांनी सादर केले. सोहम स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये योगासन, मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक अशा क्रीडा प्रकार शिकवले जातात असे सौ वर्षा म्याकल यांनी आभार मानताना सांगितलंय.
अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तिप्रतिष्ठानानिमित्त देशभरात अनेक सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम राबवले जात आहेत. त्यात आमचा खारीचा वाटा म्हणून सोहम स्पोर्ट्स अकॅडमी तर्फे मी प्रशिक्षक योगेश मॅकल, माझ्या मार्गदर्शनाखाली माझे गुणी विद्यार्थी आज मलखांबचे प्रात्यक्षिक सादर करत आहात.
News twenty four घडामोडी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.